वसई येथील असलेल्या Arnala नवापूर या ठिकाणी असलेल्या सेव्हन सी रिसॉर्टवर कारवाई झाली. शिवसैनिक मिलिंद मोरे यांच्या मृत्यूनंतर हे संपूर्ण प्रकरण इतकं पेटलं की दोन आठवडे झाले तरी पण सेव्हन सी रिसॉर्टचा मुद्दा काही संपत नाहीये. या ठिकाणी बारा आरोपींना जेल झाली, त्यानंतर त्यांच्या न्याय हक्कासाठी आता भूमिपुत्र जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते तसंच नेते मंडळी देखील यांनी न्याय मागायला सुरुवात केलेली आहे. मिलिंद मोरे यांची मृत्यू जो होता ते हृदयविकाराच्या झटक्याने झाला, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे या बारा जणांचं आयुष्य कुठेतरी दाववर लागलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी समजून घ्यावं, लवकरात लवकर कारवाई संपवावी, त्याचबरोबर कुठेतरी चार्जशीट फाईल करावं, याचबरोबर यामध्ये कलम देखील कमी करावे. यासाठी आता भूमिपुत्रांची जी आहे ती लढाई सुरू आहे. यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. विरारमधील Arnala सागरी पोलीस ठाण्यासमोर हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मेहर मुक्ती संग्राम वसई हा मोहीम आता सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये निर्दोष वाचा सत्याग्रह हा करण्यात आलाय. तर ठिय्या आंदोलनमध्ये प्रमुख उपस्थिती होती ती म्हणजे काँग्रेसचे पदाधिकारी विजय पाटील यांची, शिवसेनेचे पदाधिकारी जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा आणि सामाजिक कार्यकर्ते मिलिंद खानोलकर यांची. या तिघांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठिय्या आंदोलन पार पडलं. यावेळेस नागरिक हे आक्रमक होऊन जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत अर्नाळ्याबाहेर ठाण मांडून बसलेले होते. इतकंच नाही तर हजारच्या संख्येने जेव्हा इथे नागरिक जमा व्हायला सुरुवात झाले त्यानंतर सुरू झाली पोलिसांसोबतची चर्चा. ऐकूया या संपूर्ण आंदोलनाचा उद्देश काय होता आणि पोलिसांनी यामधून काय निष्कर्ष काढलाय. आहोत विरार पश्चिमेला, विरार सागरी पोलीस ठाण्याच्या इथे Arnala ठिकाणी. काय सांगाल पाटील सर, आज आज न्याय मागून कमीत कमी दोन आठवडे होत आलेले आहेत, काय सांगाल, न्याय अजून मिळालेला नाहीये भूमिपुत्राला?
नाही, ज्या रिसॉर्टवरती जी घटना घडली त्या रिसॉर्टचा माझं मत तर त्या रिसॉर्टचा ह्या घटनेशी काय संबंध नव्हता. तिथे ते लोक पर्यटक म्हणून आले आणि तिथे रिक्षावाले आपलं आपलं भाडं घेण्यासाठी तिथे येत आहेत. त्यात चुकून कुठेतरी त्यांनी रिक्षा बॅकला घेतला, जो माणसाला धक्का लागला त्याची चेहऱ्यात पाहिलं तर त्याची चेहरा होता तो उलट्या दिशेने, आणि रिक्षाचा धक्का किती असणार हो, त्या धक्क्याने लागला, पडला आणि लगेच मेला तर आपण तो ॲक्सिडेंट केस सांगू शकत होतो.
अगदी.
त्यानंतर त्या रिक्षावाल्यांनी स्वतः रिक्षा ढकलला, त्यांच्या लोकांनी ढकलला, तो रिक्षात जाऊन परत बसला की आपण आणखी रिक्षा पुढे घेऊया, त्याला ओढून काढून मारलं, त्याला गेटच्या बाहेर नेलं, त्याला बेरहमीने मारलं.
हम्म.
मारून झाल्यानंतर त्यांचं समाधान झाल्यावर जी व्यक्ती होती, जी ज्यांचा मृत्यू झाला, ते येऊन आपल्या कारमध्ये आरामशीर हाताची घडी काढून म मस्तपैकी पाहिले. आणि त्यांचं मला तरी वाटतं की असं समजलं जातं की त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं, बाय बायपास झालेलं होतं आणि त्या घटनेच्या हिसाबाने त्यांचा अचानक कुठेतरी त्यांनी स्विमिंग केलं असेल तर स्विमिंग करणं हे ऑपरेशनवाल्याला एक्झर्शन असतं, एक्झर्शन होतं, त्याच्या बॉडीवर तो ताण असेल, हा मारामारीचा ताण असेल, नाही ते घडलं अचानक ते कोसळले, मृत्यू झाला. माझं एकच म्हणणं आहे, त्याला जर मारलं तर त्याच्या शरीरावर एकतरी जखम आहे का? जखम आहे का? कुठलं पण एव्हिडन्स नाही, उलटा एव्हिडन्स त्यांच्या विरुद्ध आहे, ते मारतायत, तो मार खातोय बिचारा. आणि जी घटना घडली त्यात त्याच्यामध्ये कोणचा पण हात नव्हता. त्याला मारताना त्याची क्रॉस केस का नाही घेत तुम्ही? हे ज्या विचारतो, तुमचा तो न्याय हक्क आहे. जर ते निर्दोषी असतील तर तुम्ही जे सजा देईल, मान्य जे कोर्ट सजा देईल ते सगळ्यांना मान्य करावंच लागेल. पण कुठेतरी एक त्यांचा सुद्धा नागरिकत्व हक्क आहे की त्यांना मारहाण करताना तुम्हाला दिसते, मग तुम्ही का नाही एन सी घेत किंवा सी एम साहेबांना जो काय त्यांचा गैरसमज झाला होता तो सांगून तुम्ही भेटून आम्हाला न्या, त्यांना फुटेज दाखवा, साहेब न्याय देतील ना.
किती तास बसायची तयारी आहे?
आमचा आता पब्लिक तर इथनं उठणार नाही आहे, कारण हा नुसता त्या कुटुंबावर न्याय नाही आहे मॅडम, हा वसईकरांवर न्याय आहे. हे वसईला ही पहिली घटना नाही, ते एकोणतीस गावं सुटलीत तरी ते कलेक्टर साहेब या आयुक्त साहेब बसलेत. गेल्या पंधरा ऑगस्टला त्या दिवशी आम्हाला तो हेडवडे बोलतो, आम्ही सांगितलं व असं असं केलं नुसतं की साहेब नीट नीट जरा बोला, कायदेशीर बोला, हे बोट कोणला दाखवतो. अरे गेल्या पंधरा ऑगस्टला तुम्हाला सीबी घालून तुमच्या ऑफिसमध्ये येऊन मारू, त्याचं उत्तर देताना आईचं दूध नव्हतं का पिऊन आला तू त्या दिवशी उत्तर द्यायला? आम्हाला फक्त बोट दाखवलं तर हुशाऱ्या करतो. अरे आम्ही पण आग्रेन वसईकर आहोत, आम्ही पण हिंमतवान वसईकर आहोत. आणि त्या रिसॉर्ट तोडला, त्यांनी त्या रिसॉर्ट तोडण्याचा काय भाग होता? जे घडलं त्याच्यावर केस घ्या ना. अरे भुईसपाट करा. रिसॉर्टचे काय ते त्यांच्यावर छप्पर कोसळलं होतं का? की एखादी बिल्डिंगमध्ये ती कमजोर होती ती कोसळली होती का? तर रिसॉर्ट तोडा ना. त्यानं सात दिवसाची नोटीस मारली होती का? आज पाच सहा वर्ष रिसॉर्ट चालते, त्यांनी इन्कम टॅक्स भरला, त्यांनी सेल टॅक्स भरला, त्यांनी ग्रामपंचायत टॅक्स भरला आहे, त्यांनी अनेक सरकारी टॅक्स भरल्यात, त्यांनी पन्नास जणांना इतक्या वर्षी नोकऱ्या दिल्यात. नागरिकत्व हक्क म्हणून त्यांना काहीतरी न्याय देण्याची आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो. आणि आम्ही पोलिसांना सांगतो की त्यांच्यावरती क्रॉस केस घ्या आणि जे पण कायदेशीर चालेल ते करा ना. आम्ही तुम्ही कोर्टात तुमच्या वतीने भांडा, आमचे वकील आमच्या वतीने, माननीय कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही क्रॉस केस घेत नाहीत ते ते चुकीचं आहे.
योग्य बाजू मांडा.
आम्ही त्याचाच जाब विचारायला आलो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एव्हिडन्स बाहेरचे आणतो, मग आणत का नाहीत?
असं म्हणतात आमदारांनी मनात आणलं असतं तर कारवाई थांबली असती.
नाही, आमदारांबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही, कारण काय त्यांना फोन गेला होता, त्यांनी सांगितलं मला समजलं की मी सी एम सी बोलतो, कदाचित फोन नसेल लागला की, आणि त्यांना पण कदाचित कल्पना नसेल की नुसतं एवढीशी घटना घडली त्यात रिसॉर्ट अख्खा तोडतील, त्यांना पण कदाचित नसेल. तर त्याच्यामध्ये आम्ही त्याला म्हणजे दोषी पण नाही समजत किंवा याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला नाही याच्याबद्दल त्यांच्यावरती आमचा कुठलाच आरोप नाही. पण त्यांना विरारपासून जवळ होतं, त्यांनी एखादा माणूस पाठवला असता तर त्यांचा सन्मान सी एम साहेब करतायत आणि खरी परिस्थिती सांगितली असती तर रिसॉर्ट तोडायचं थांबलं असतं. आम्ही नाही सांगत, जी घटना घडले ती कायदेशीर पोलिसांचा हक्क आहे, तो करायलाच पाहिजे. पण रिसॉर्ट का तोडला, भुईसपाट का केला, याची भरपाई कोण देणार उद्या?
नमस्कार, आज आपण उपस्थित आहोत विरार येथील Arnala सागरी पोलीस ठाण्याकडे. नवापूरमध्ये जी घटना घडली, जी मोठी कारवाई झाली, ती त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण पाहू शकतो की ती मोठ्या प्रमाणात हे भूमिपुत्र इथे उपस्थित आहेत, मोठ्या प्रमाणात महिला आहेत. सर्वपक्षीय न्याय त्यांना मिळाला पाहिजे, त्यासाठी इथे आता मिलिंद खानोलकरजी उभे आहेत. खानोलकरजी, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही अन्यायाविरोधात आवाज उचललेला आहे. नवापूरमध्ये झालं जे लाजीरवाणं होतं, एक मोठी कारवाई झाली, त्यानंतर मोठा हत्येचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. काय सांगाल त्याबाबत?
हे हे सर्व अन्यायकारकच चाललेलं आहे. सरकार असो, प्रशासन असो, या संविधानानं या देशातील सरकारला आणि प्रशासनाला सांगितलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी सरकार आणि प्रशासन आहे.
मधून मधून येऊ
जेव्हा कुठेतरी असं दिसतंय की सरकार आणि प्रशासन हे एखाद्या सामान्य नागरिकावर अन्याय करतंय, त्यावेळेला संविधानानं या देशातील जनतेला सुद्धा अधिकार दिलेला आहे की जनता शांततामय मार्गानं रस्त्यावर उतरून आपला अधिकार झालेला, एखाद्या नागरिकावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न करू शकतं.
मध्ये येऊ नका, व्हिडिओ चालू आहे.
आज या सत्याचा आग्रह आम्ही धरत आहोत.
तुम्ही पण काय करताय? व्हिडिओ चालू आहे मध्ये मध्ये.
सत्याचा आग्रह धरण्यासाठी ही भूमिपुत्र एकत्रित आलेले.